नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आजकाल कोकणात भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे पाऊस आणि वारा दोन्ही लागतो इकडे कोकणामध्ये. बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो. आणि वारा वगैरे खूप सुटला आहे इकडे, समोर बघू शकता तुम्ही पाऊस आणि वारा. पुन्हा एकदा कोकणात मुसळधार पाऊस पडतोय, बघू शकता इकडे. असं कालोखाचं वातावरण करून ठेवलं आहे सगळीकडे. त्यांना आता थोडा पाऊस थांबला आहे, तर मी इकडे आलोय मंदिराच्या इकडे. बघू शकता इकडे मंदिर, मागे मंदिर आहे कालकाई देवीचा. हा रुकियाचे ग्रामदैवत श्री कालकाई देवी मंदिर आहे.
पाऊस थांबला आहे आणि बघू शकता इकडे वातावरण. मस्त अशी हिरवळ हिरवळ झाली सगळीकडे, हिरवगार झाले संपूर्ण. खरंच संध्याकाळचं वातावरण गावाकडचं खूप भारी असतं. आणि आता मी चालतो इकडे खाली नदीवर, बघूया किती पाणी आलं ते. आणि कसे आता मासे वगैरे आहेत तर मासे पकडायला पण येतात माणसं. चला बघूया कोण खाली दिसतंय का ते. हा इकडे प्रवेशद्वार आहे मंदिराचं. इकडे या बाजूला आमची नदी आहे. नदीचं पाणी आता थोडं कमी झालं कारण पाऊस लागल्यामुळे. खरंच पावसाळ्यात गावाकडची मजाच वेगळी आहे. ते मी बघू शकता, मी व्हिडिओ टाकले आहेत, 2-3 असतील, त्यामुळे दाखव आहे कशी गावाकडची मजा वगैरे. खरंच खूप भारी संध्याकाळचं वातावरण गावाकडचं. गावाकडला थोडा पाऊस उठला आहे, म्हणजे संध्याकाळी लागेल रात्री.